श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज सुद्धा मी फक्त चॅनेल चेकिंग करणार आहे. पहिला चॅनेल आहे रुद्रा रिदांश. त्या ताईंना एक सांगायचं आहे, ठीक आहे, तुमच्या चॅनेलचं नाव, डिस्क्रिप्शन हे सगळं छान आहे, चॅनेलला व्ह्यूज पण आहे, व्हिडिओ फक्त डेली टाका. डेली डेली व्हिडिओची गरज आहे ताई, कारण तुमचा म्हणजे बराच गॅप आहे, एका महिन्यात, दोन महिन्यात. आणि शॉर्ट्स व्हिडिओची ताई मला तर वाटते काही गरज नाही आहे, कारण तुमच्या लॉंग व्हिडिओंना रिस्पॉन्स चांगला आहे, थंबनेल हे सगळं चांगलं आहे. फक्त गरज आहे तुम्ही डेली व्हिडिओ टाकण्याची. ठीक आहे, डेली राहू द्या, पण एक दिवस आड करून तरी व्हिडिओ टाका. आणि शॉर्ट्स व्हिडिओ नाही टाकले तर चांगली गोष्ट आहे, कारण लॉंग व्हिडिओ टाकून त्यात तुम्ही तुमचा चॅनल सक्सेस करून घ्या. यानंतरचा चॅनेल आहे तांबे सिद्धी व्लॉग. ताई खूप गॅप आहे व्हिडिओमध्ये, असं करून नाही चालत, त्यामुळं नाही चॅनेल पुढे जाऊ शकत तुमचा. यानंतर चॅनेल आहे Mahadevi art and craft creation. ठीक आहे, तुमची आत्ता सुरुवात आहे, तुम्ही अशी बरीच माहिती सांगताय, रांगोळी हे ते, ठीक आहे, चालू शकतो तुमचा चॅनेल, व्यवस्थित कंटेंट द्यायचा प्रयत्न करा. यानंतर चॅनेल आहे अमृता व्लॉग. ठीक आहे ताई, तुमचा सुद्धा चॅनेल आहे चांगला, व्यवस्थित चालू शकतो. फक्त ना डेली व्हिडिओ टाका किंवा एक दिवस आड करून टाका, किंवा चॅनेलला कंटेंट चांगला अजून जेवढं चांगला देता येईल ना तेवढं देण्याचा प्रयत्न करा, चालू शकतो. कारण आत्ता नवीन आहे, सुरुवातीला तर काहीच प्रॉब्लेम नाही आहेत. यानंतरचा चॅनेल आहे बाळू मामा म्हणून आहे, सबस्क्रायबर तर खूप चांगले आहेत आणि शॉर्ट मला वाटतं यांनी शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेले आहेत. तुमचे ताई शॉर्ट्स व्हिडिओ आहेत आणि तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओला तर चांगले व्ह्यूज आहेत, कदाचित तुमचा चॅनेल सक्सेस झाला असेल. मला वाटलं तुमचा लॉंगमध्ये आहे, नाही ठीक आहे, शॉर्ट्समध्ये आहे, झाला असेल सक्सेस, कारण छान आहेत लॉंग व्हिडिओला सुद्धा, शॉर्ट्स व्हिडिओला सुद्धा व्ह्यूज. यानंतर पुढचा चॅनेल आहे दीपा किचन. ठीक आहे ताई, तुमचं थंबनेल हे सगळं सगळं व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. लॉ फक्त लॉंग व्हिडिओ तुम्ही कधीतरी टाकलेले आहे आणि शॉर्ट्स व्हिडिओ जास्त टाकताय, पण शॉर्ट्स व्हिडिओमध्ये ताई तुम्ही बरेच व्हिडिओ डबल वापरलेले आहेत. डबल जे व्हिडिओ वापरलेत ना त्यांना रियूज कंटेंट येऊ शकतो, त्यामुळे ताई एकतर सिंगलच व्हिडिओ वापरायचा असतो. तुमचे बरेच व्हिडिओ डबल आहेत, जे डबल व्हिडिओ आहेत ना ते त्यातलं ज्यांना चांगल्या व्ह्यूज आहेत ते ठेवा, बाकीचे डिलीट करा, अन्यथा तुमच्या चॅनेलला रियूज कंटेंट येऊ शकतो. बाकी चॅनेल व्यवस्थित आहे, फक्त शॉर्ट्स व्हिडिओमध्ये डबल व्हिडिओ वापरल्यामुळे हा प्रॉब्लेम येईल. यानंतर चॅनेल आहे माझ्या मनाचे हित. हो, खूप छान आहे ताई चॅनेल तुमचा, काही प्रॉब्लेम येणार नाही, चालू शकतो चॅनेल, छान आहे प्रॉब ताई चॅनेल, नाही काही प्रॉब्लेम येणार. यानंतर चॅनेल आहे जस्ट जयू जयश्री काले ताई छान आहे डिस्क्रिप्शन बॉक्स, चॅनेलचं थंबनेल हे छान माहिती सांगताय. फक्त ताई गॅप बहुत म्हणजे भरपूर गॅप आहे व्हिडिओमध्ये, असं करू नका, कारण व्हिडिओंना तर तुमच्या व्ह्यूज चांगले येत आहेत. फक्त ताई एक दिवस आड आड होईना का व्हिडिओ टाका, कारण नंतर पुढे जाऊन तुम्हाला प्रॉब्लेम म्हणजे एक वर्ष झालं की आपलं वॉच टाइम कमी होतो, त्यामुळे प्लीज ताई डेली व्हिडिओ टाकायची गरज आहे. बाकी चॅनल तर तुमचं व्यवस्थित आहे. बघा बऱ्याच ताईंचा असं हाच तर प्रॉब्लेम आहे की चॅनल व्यवस्थित आहे, व्हिडिओ पण व्यवस्थित करताय, फक्त तुम्ही डेली व्हिडिओ टाकत नाही. यानंतरचा चॅनल आहे हाऊस वाईफ क्रिएशन. ताई तुम्ही चॅनेलचं तर डिस्क्रिप्शन बॉक्स लिहिलेलंच नाहीये. ठीक आहे, तुमचा जुना चॅनेल आहे, पण ताई चॅनेलमध्ये किती गॅप दिलेला आहे आणि शॉर्ट्स व्हिडिओ भरपूर टाकलेले आहेत. ठीक आहे, लॉंग व्हिडिओचं तुमचं डिस्क्रिप्शन बॉक्स हे सगळं चांगलं आहे, फक्त गॅप भरपूर आहे ताई, असा एवढा गॅप देऊन चालत नाही. आणि शॉर्ट्स व्हिडिओ मला तर वाटतंय काहीच गरज नव्हती एवढे शॉर्ट्स व्हिडिओ टाकायची. मग हेच तर झालंय ना, सगळेजण शॉर्ट्स लॉंग दोन्ही मिक्स करून टाकतायत. मी माझं स्वतःचं असं मत सांगू शकते की तुम्हाला जर चॅनल सक्सेस करायचे आहे ना, दोन्हीतलं एकावर चांगलं काम करायचं, तुमचा चॅनल लगेच सक्सेस होईल. तुम्ही जर दोन्ही सुद्धा करत बसला ना तर तुम्हाला खूप उशीर लागेल मॉनिटाईज होण्यासाठी. त्यामुळे दोन्हीतलं एक कंटेंट निवडा. ठीक आहे, तुमचा कंटेंट चांगला आहे, फक्त डेली व्हिडिओची गरज आहे. यानंतर चॅनल आहे कोमल सराफ. ताई ठीक आहे, तुमचा पण चॅनल व्यवस्थित आहे, फक्त तुम्ही डेली व्हिडिओ टाकलेले नाहीत. व्हिडिओमध्ये खूप म्हणजे खूप गॅप आहे, एवढा गॅप नाही चालत. आणि पहिले जे तुम्ही जुने व्हिडिओ टाकलेत ना एक दोन मिनिटाचे किंवा ते ते अजिबात म्हणजे नका, ते डिलीट केले तरी चालतील. चॅनल चालण्यासारखं आहे, फक्त काम तुम्हाला काम करण्याची गरज आहे ताई. फक्त डेली व्हिडिओ टाका तरच चॅनल सक्सेस होईल, अन्यथा होणार नाही. कारण व्ह्यूज सुद्धा चांगले आहेत. तर ठीक आहे, उशिरा हे बघा, तुम्ही जर रोज काम केलं तरच तुम्हाला रिस्पॉन्स यूट्यूबकडनं चांगला भेटणार आहे. तुम्ही कधीतरी व्हिडिओ टाकणार तर तुम्हाला कसा रिस्पॉन्स यूट्यूब तरी देणार. त्यामुळे ताई चॅनल व्यवस्थित आहे, फक्त ना व्हिडिओ डेली टाकायचं काम करा. यानंतरचा चॅनेल आहे स्वामी आई. ठीक आहे ताई, तुमचा डिस्क्रिप्शन बॉक्स चॅनेल सगळं सगळं व्यवस्थित आहे, पण तुम्हाला तर एक गोष्ट माहिती असेल, तीन मिनिटाच्या पुढे लॉंग व्हिडिओ असेल तरच वॉच टाइम कंप्लीट होतो. तुम्ही पहिले सुरुवातीचे जे आत्ता एक दोन दिवसापूर्वी जे व्हिडिओ टाकले ते एक एक दोन दोन मिनिटाचे व्हिडिओ आहेत. नाही ताई, असे व्हिडिओ अजिबात चालत नाही. नंतर पुढे तर बत्तीस सेकंद, एक पॉईंट एक मिनिट नाही ताई, प्लीज तुम्ही तुमचा चॅनल नाही पुढे जाऊ शकत. तुम्ही व्यवस्थित काम करा, चॅनलची व्यवस्थित माहिती घ्या आणि मगच यूट्यूबमध्ये या, कारण तुम्हाला बऱ्याच गोष्टींची माहिती नाहीये. यानंतर चॅनल आहे प्राजक्ता भिसूरकर.
ताई तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ टाकताय, लॉंग व्हिडिओ टाकताय, चॅनेलची नवीन सुरुवात आहे तर दोन्हीतला एकच कंटेंट निवडून व्यवस्थित व्हिडिओ टाकले तर तुमचा चॅनेल व्यवस्थित पुढे जाईल. प्लीज ताई व्यवस्थित प्रॉपर यूट्यूबच्या संदर्भात गोष्टींचं म्हणजे माहिती घ्या आणि तरच यूट्यूबमध्ये काम करा, अन्यथा चॅनेल पुढे जाणार नाही. कारण जे नवीन आहेत ना त्यांना एकच मी हे सांगू शकते. यानंतर चॅनेल आहे अनिता वड वाडजे मराठी. ताई नाही आहे, सॉरी ताई, तुम्हाला पण यूट्यूबच्या संदर्भात बऱ्याच गोष्टींची माहिती नाही आहे ताई. प्लीज यूट्यूबच्या संदर्भात माहिती घ्या आणि मगच चॅनेलवर काम करा, नाहीतर तुमची मेहनत वाया जाईल. नंतरचा चॅनेल आहे let's explore with Akanksha. तुमच्या चॅनेलबद्दल, कारण तुम्ही दुसऱ्याचा कंटेंट वापरलेला नाही ना, एकदा चेक करा, कारण मला तर डाऊट येतोय. दुसऱ्याचा जर कंटेंट असेल तर एवढ्या व्ह्यूज आणि म्हणजे चांगला रिस्पॉन्स आहे चॅनेलला, पण दुसऱ्याचा कंटेंट असेल, कारण थंबनेलवरून असं वाटतंय तर तुमच्या चॅनलला रियूज कंटेंट येऊ शकतो. त्यामुळे प्लीज तुम्ही व्यवस्थित तुमचा दुसऱ्याचा कंटेंट वापरू नका, एवढंच सांगते. यानंतर चॅनेल आहे आस्था मराठी. नाही, हा पण चॅनेल का सांगू का, तुमचे सबस्क्रायबर चांगले आहेत, चांगला व्हिडिओना म्हणजे रिस्पॉन्स होता. हे बघा, सुरुवातीला सगळ्यांना व्ह्यूज कमी येत आहेत, तरी सुद्धा तुम्ही खूप म्हणजे खूप गॅप दिलेला आहे. एवढे गॅप यूट्यूबमध्ये अजिबात चालत नाहीत. प्लीज ताईंनो असं करू नका, कारण बऱ्याच ताईंनी तेच तर केलंय ना, यूट्यूबमध्ये आलेत कधीतरी व्हिडिओ टाकलेत, असं नाही चालत. जेवढं हे बघा, तुम्ही जेवढे कमी व्हिडिओ टाकणार, जेवढा उशीर लावणार ना, तेवढा तुमच्या तुम्हाला सक्सेस नाही भेटणार. त्यामुळे ताई प्लीज तुम्हाला सबस्क्रायबर चांगले आहेत, काम करण्याची गरज आहे, नाहीतर तुमचा चॅनेल नाही चालणार. यानंतर चॅनेल आहे स्वामी द्या स्वामी कृपा ऋषी अंश. ताई पहिलं तर एक तर तुमचं चॅनलचं नाव व्यवस्थित दिलं तर बरं होईल. आणि सांगायची गोष्ट म्हणजे तुम्ही ठीक आहे शॉर्ट्स व्हिडिओ वाप टाकताय, त्या शॉर्ट्स व्हिडिओंना जो तुम्ही कंटेंट वापरलेला आहे त्यामध्ये तुमचा स्वतःचा व्हॉइस नाहीये बऱ्याच व्हिडिओमध्ये. त्यामुळं ताई प्लीज पुढे जाऊन तुमच्या चॅनलला रियूज कंटेंट लागू शकतो. त्यामुळे बघा आता तुम्ही काय करायचं, ज्यांनी हे बघा ज्यांचे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत त्यांनी जर दुसऱ्या म्हणजे आहे असे दुसऱ्याचे व्हिडिओ घेऊन किंवा एखाद्याची इमेज घेऊन असं तुम्ही जे वापरले ना त्यांना रियूज कंटेंट येणार. कारण आत्ता यूट्यूबचे नियम एवढे चेंज झालेत ना, एवढं रोज नवीन अपडेट होते, कधी रियू रियूज कंटेंट येईल ना सांगू शकत नाही. त्यामुळे प्लीज काळजी घ्या सगळ्यांनी. यानंतर चा चॅनेल आहे श्री संत बाळूमामा मंदिर चिखलवाडी शिराळा. हा चॅनेल मी चेक केलेला, त्यावेळेला तुम्हाला सांगितलं असेल काही प्रॉब्लेम आहे तो. यानंतर चॅनेल आहे टेक्निकल व्हिडिओ दत्ता होल होलगरे दादांचा चॅनेल आहे. ठीक आहे, तुम्ही नवीन चॅनेल चालू केलेला आहे, नवीन लगेच आपण सांगू शकत नाही, थोडंसं काम करावं लागेल मगच कळेल आपल्याला चॅनेल सक्सेस होईल का नाही ते. यानंतर चॅनेल आहे रुपाली फॅशन. ठीक आहे ताई, तुमचा टेलरिंगच्या व्यवसायाच्या संदर्भात चॅनेल आहे.
ताई थोडंसं ना लेटेस्ट काय चालतंय म्हणजे अशा टेलरिंगच्या बाबतीत थोडीशी अजून जास्त माहिती द्यायचा, चांगली माहिती द्यायचा प्रयत्न करा. तुमचा चॅनेल चालू शकतो, कारण काही प्रॉब्लेम येणार नाही चॅनेलला. फक्त एक वर्ष होऊन गेल्याने एका वर्षाच्या आत प्लीज तुम्ही चार हजार वॉच टाइम कंप्लीट करून घेतला तर बरं होईल. आणि मला तर वाटतंय शॉर्ट्स व्हिडिओ नका जास्त टाकू, आपलं लॉंगच व्हिडिओ टाकून चॅनेल सक्सेस करून घ्या. यानंतर चॅनेल आहे सोनाली रेसिपी. ठीक आहे ताई, तुमचं थंबनेल खूप छान आहे, चॅनेलचं सगळं सगळं व्यवस्थित आहे, वाढतील व्ह्यूज. तुम्हाला असं वाटत असेल व्ह्यूज वाढत नाहीत, पण नवीन आहात, लगेच नवीन चॅनेल थोडा वेळ लागतो सक्सेस व्हायला, पण होतील आहे, चॅनेल व्यवस्थित आहे, नाही काही प्रॉब्लेम येणार पुढे जाऊन. यानंतर चॅनेल आहे श्यामल कोकणे. ठीक आहे ताई, तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ टाकताय, पण ताई दुसऱ्याचा कंटेंट अजिबात वापरू नका. शॉर्ट्स व्हिडिओ असले तरी त्यात तुमचं स्वतःचं व्हॉइस तरी पाहिजे, नाही तर तुम्ही तिथे स्वतः पाहिजे. या दोन्हीतलं काहीतरी एक पाहिजे तरच तुमचा चॅनल सक्सेस होऊ शकतो किंवा तुमच्या चॅनलला रियूज कंटेंट येणार. त्यामुळे प्लीज ज्यांचे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत ना त्यांनी हे करा. यानंतर चॅनल आहे शौर्य भारती विथ फॅमिली. ठीक आहे ताई, चॅनल आहे व्यवस्थित, काही प्रॉब्लेम नाही, थंबनेल हे सगळं व्यवस्थित आहे, नाही काही प्रॉब्लेम येणार. फक्त ना ताई तुम्ही डेली व्हिडिओ टाकले तर किंवा एक दिवस आड करून व्हिडिओ टाका, काही प्रॉब्लेम येणार नाही तुमच्या. आणि जे जुने व्हिडिओ आहेत ना ते ताई डिलीट करून टाका, काही गरज नाही आहे. जे सव्वीस असे तीस सेकंदाचे आहेत, अकरा सेकंदाचे आहेत, त्या व्हिडिओंची काही गरज नाही आहे, ते व्हिडिओ डिलीट टाका. तुम्ही बरेच वर्ष झालं काम, फक्त डेली व्हिडिओ टाका, तुम्हाला सक्सेस मिळेल. एवढे चॅनल चेक केलेले आहेत, ज्यांचे चॅनल अजून चेक करायचे राहिलेले आहेत त्यांनी या व्हिडिओ खाली कमेंट टाका. जेवढं होता होईल तेवढे चॅनल सगळ्यांचे चेक करून देणार आहे. फक्त काय होतंय बऱ्याच चॅनलपर्यंत पोहोचता येत नाही, त्यासाठी मी तुमची क्षमा मागते, पण जेवढं होता होईल तेवढं मी करेन.